मामा कशी आहे तब्येत? बरी आहे ना? आपण उद्या प्रायव्हेट हॉस्पिटलला सगळी स्टेटमेंट देतो. ड्युटीवर कोण आहे? तुम्ही ड्युटीवर आहात? मग कोण आहे?
सेम उधर आएगा थोड़ा।
अरे तुम्ही असे फालतूगिरी काय करता? कसले पगार घेता? डॉक्टर होणार ना तुम्ही? हा, अरे किती किती वेळ माणसाला पहिलं बघा.
दादा पेपर बनाओ ना, पेपर कितने है?
हेच तुझे बाबा असते तर काय केलं असतंस रे? सोडलं असतंस असा? तुझे वडील असते तर तू असा वागला असता का? हा, यासाठी आई वडिलांनी तुम्हाला शिकवलंय का? का पैसे कमवायला शिकवलंय? लोकांची सेवा करायला आलात ना? नऊ वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत पेशंट असंच फिरतोय. ह्याच जागी तुझे वडील असते तू काय केलं असतंस? सोडला असतास असा? आणि गरीब असल्यावर सोडून द्यायचं? कशाला शिक्षण घेता? आणि तुमच्यापेक्षा ते स्टेशनवरचे कामगार बरे, किमान माणुसकी दाखवतात. तुम्हाला ती माणुसकी पण नाहीये.
सर पेशंट
आता आम्हाला शोधायला लागतं पेशंट कुठे आहे.
इस तरह कर
त्याला इमर्जन्सी पेशंट धनराज पुढे बसतो.
उठा, पेशंट बघा.
इधर देखो पेशेंट पहले उधर देख।
तिला तुझं तुझं काम काय? तू मस्त शांतीत बसून आहे. तू कशाला आलाय?
मैं देख रहा हूँ सर, मैं देख रहा हूँ.
हा,
अहो त्याला मराठी पण कळत नाही सर, त्याला मराठी पण कळत नाही सर.
इधर तू अरे मी ऐका, त्याला पेशंटला आपण
बरोबर आहे.
दादा इधर इधर देखो, सुनो इधर पहले ये डॉक्टर देखते हैं, ये डॉक्टर देख
अरे तू कोणाशी बोलतो? सुन ना
अरे
के
तो तेरा काम नहीं वो बिजी रहेगा तो बच्चों को लेके गया तो ऊपर बराबर है ना, वो बच्चों के ऊपर लेके गया तो तू क्या कर रहा था इधर?
तुम्ही देखो, एक मिनिट. तो माझ्या मानाला बसलाय, त्याला उद्या सकाळी दाखवतो. आता नाही, त्याला उद्या सकाळी दाखवतो.
साहेब जरा बघा त्याला, त्याला त्रास होतो.
त्या पेशंटला बघा पहिला मी.
ते बघा बेडवर बेडवर झोपून गेला. तेव्हा या बेडवर पकड ना त्याला, पडेल ना ते.
त्याचा पेपर काय झालं? झालं लगेच.
किती
क्या
कोण आहे? आले मग कोण आहे?
हा सर, मी
हे मोरे सर
कुठे ते?
बघा. हा सर,
ते बच्चूला घेऊन गेला आपल्या
थोडा बाहेर थांबा.
पाठवून देतात पेशंट सरळ. यांना काय, हे मजा मारायला आले, पिकनिकला आले.
मध्ये एकदम छोटा बच्चू आला.
अरे डॉक्टर नमस्कार. हा मोरे साहेब, याला कशाला बसवलंय या माणसाला? हा असा बसलाय की याला काही घेणं देणंच नाहीये. हा टाइमपासला आलाय, रात्रभराला आलाय का? मला सांगा, याच्या वडील जर इथे ऍडमिट असते हा असा वागला असता? एक पेशंट नाहीये तरी नऊला पाठवलेला माझा पेशंट रात्री दोन वाजेपर्यंत ऍडमिट होत नाही. म्हणजे भरला असेल तर आम्ही समजून घेऊ शकतो की बाबा तुमच्याकडे पेशंट आहे.
तर मी मी केव्हापासून फॉलोअप करतो त्या पेशंटला.
ये इधर का नहीं है अपना,
माझं मत आहे, आता पण तो पेशंट आला ना, तो पोरगा, त्याच्या छातीत दुखते.
ये
ये सब
मी याला बोललो, बघ त्याला.
हाँ, ये
तो बोलतो, वो देखेगा पहिलं. काय असे डॉक्टर असतात? हा, काय कुठून आलाय हा? कोण आहे? काय नाव आहे याचं?
मेडिसिनचे एच ओ होते, मेडिसिन एच ओ.
हा, कशाला ठेवतो आपण ह्यांना? ह्यांना हाकलून द्या. हे पैसे कमवायला आले, यांना लोकांची सेवा नाही करायची.
मध्ये बोलणं मध्ये बोलणं
त्यांचा बाप बीप असताना, आई बाप इथे, तर त्याला कळलं असतं.
पेशंट बघितलं नाही, फर्स्ट प्रायोरिटी ते झालं, ते पहिलं बघतो.
अरे, कोणी कोणाचं काम असो, एक छातीत दुखणारा एक तरुण पोरगा आला, त्याला बघितलं पाहिजे पहिलं. नंतर तुम्ही ठरवा ना कोण बघणार, काय करणार, फॉर्म कधी भरायचं. असे थर्ड क्लास डॉक्टर ठेवण्यापेक्षा चांगले चार गरीबाची ग्रामीण भागातली पोरं घेऊन या. हा, कुठे गेलं त्याला?
दिलं ना.
ऍडमिट केलं का नाही?
डायबिटीज
नेबुलायझेशन.
ये
ऍडमिट करून घ्या ना त्याला.
अरे बोलवलं ना.
प्रॉब्लेम काय? ऍडमिट कर. हा, ठेवून द्या ना.
करतो गरोदर
बेड अवेलेबल आहेत ना आपल्याकडे. एक रात्र राहू दे.
बेड प्रॉब्लेम आहे, बेड असा आहे.
हा, इथे ठेवून द्या ना. इमर्जन्सी, इथे इमर्जन्सी मध्ये.
नाही, मध्ये नाही पडतो
काय प्रॉब्लेम? किती बेड भरतोय त्याचा?
आतमध्ये वॉर्डमध्ये तर आहे की नाही अजून बघून बघून आतमध्ये.
तर मी ना तुमच्या तुमच्याकडे जे ग्राउंड स्टाफ आहे ना, तो माझी युनियन आहे. हा, तुमच्यापेक्षा जास्त डिटेल्स मला हॉस्पिटलची मला असते. तुमच्या हॉस्पिटलला रोज किती लोक मरतात याची डिटेल्स आहे ना तुमच्यापेक्षा आधी माझ्याकडे असते. किती पोस्टमॉर्टमला बॉड्या येतात त्याची डिटेल्स माझ्याकडे असते. जाऊ दे ना, माझ्याशी का मला का सांगता तुम्ही काय जागा नाही आहे, काय नाही?
कब से दम लग रहा है आपको?